तो जर ती वस्तू नसली तर त्याच्या किमतीतलं दुसरंही काही सामान आम्ही उचलून घेऊ शकतो. म्हणून सुरुवातीलाच आपण सांगताना काय सांगतो की कंपनी स्ट्रॉंग करा. आणि जर तुमची कंपनी एकदम 100% चांगली शुद्ध हेतून जर तुम्ही स्थापन केली असेल ना, तर तुम्हाला आम्ही पूर्ण सहकार्य करू. आणि तुम्हाला कंपनी स्थापनेचे पैसे सुद्धा दिले असतील, बरोबर? त्याच्यानंतर ना यांच्यातले 4-5 ऍक्टिव्ह लोकांना नैनितालचं ट्रेनिंग करा. यांचे काही घ्या, काही भद्रावतीतले तुमचे ऍक्टिव्ह लोक घ्या, तिथे जाऊया. त्याच्यानंतर आता लॅबचं काम फास्ट सुरू करून टाका. हां, त्याचे पैसे मिळणारच आहे, आज ना उद्या ते पैसे मिळतील. जर तुम्हाला आम्ही सांगितलं ना याचे पैसे देऊ तर देऊ. तुम्हाला त्या याचे पण जे वाहन सांगितलेलं होतं त्याचे सुद्धा पैसे आम्ही 100% देणार आहे. पण ते पैसे मिळतील म्हणून मग तुम्ही वाट पाहत बसणार का? नाही. तुम्ही तुमचं काम सुरू करून द्या, आज ना उद्या तुम्हाला पैसे मिळणार. आणि एक कसं ठरवून घ्या की आपला जर 1000 हेक्टरचा जर एरिया असेल तर 1000 हेक्टरमध्ये आम्ही 250 हेक्टरवर काय करू, 250 हेक्टरवर काय करू, 300वर काय करू, बरोबर? कंपनीतले काही ऍक्टिव्ह जे लोक आहेत, ज्यांचं मार्केटिंग स्किल चांगलं आहे, ज्यांना चांगलं बोलता येते, त्यांना बाहेर दौऱ्यांवर पाठवायचं, ब्रँडिंगच्यासाठी त्या लोकांचा वापर करायचा. काही लोक असे असतात की ज्यांचं अकाउंट चांगलं असते, त्यांना पूर्ण अकाउंटसाठी ठेवायचं, बरोबर? एखादा 4-5 हजार रुपये महिन्याचा माणूस सुद्धा तुम्ही ठेवला पाहिजे, जो तुमचं पूर्ण कंपनीचं काम बघेल. कारण याच्यातले सगळे तुम्ही लोक जे आहेत ते फुल टाइम शेतकरी असतील, है ना? फुल टाइम शेतकरी असल्यामुळे जर कधी वेळ नसेल मिळत तर. आणि अशा काही चांगल्या सवयी असतात ज्या आपण स्वतःला लावून घेतो, जसं की सकाळी लवकर उठतो, उठल्यावर गरम पाणी पितो, हे करतो ना आपण आपल्या घरी. तसं कंपनीच्याही आरोग्यासाठी काही चांगल्या गोष्टी असतात. जसं की तुम्ही 8 दिवसातून एकदा भेटलंच पाहिजे संध्याकाळी, नुसतं चर्चा, काय चाललंय, बाजारभाव कशाचा काय आहे, आपण सध्या काय केलं पाहिजे, आपल्या समोरच्या प्रमुख समस्या काय आहे, है ना? आणि त्या मग अडचणी जेव्हा आपल्याला कळतात की अरे आपल्याला सध्या ही अडचण आहे, मग समोर सर्वात जवळचे दहेगावकर साहेब आहे त्यांना कॉन्टॅक्ट करायचं, त्यांच्याच्याने नाही सुटलं यांना सांगायचं, त्यांच्याच्याने नाही सुटलं SDO ला सांगा, त्यांच्याच्याने नाही सुटलं तर मग मी आहे मला सांगा, है ना? अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि तुमचं गाव खूप लकी आहे की तुम्ही पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनमध्ये तुमचं गाव निवडलं गेलं. म्हणजे याच्यात एकदाच जर का तुम्हाला सर्टिफाईडचा जर तुम्हाला लेबल लागलं ना, तर तुम्हाला तुमचा माल चांगल्या किमतीमध्ये विकायला मदत होते, बरोबर? याच्यातलं कोणी गेलं का मोठ्या मोठ्या शहरात? बँगलोर, पुणे, मुंबई सारख्या ठिकाणी कोणी गेलं का? दहेगावकर साहेब यांना तुम्ही पण एकदा घेऊन यायचं. हा, तर तुम्ही मोठ्या मोठ्या शहरामध्ये गेले आणि मॉलमध्ये जर गेले तुम्ही, मॉल तर तुम्ही गेलेच नसाल कधी, है ना? मॉलमध्ये जर तुम्ही गेले तर काय असते, एक सेपरेट सेक्शन असते जिथे फक्त ऑर्गॅनिक लिहिलेलं असते. किंवा दूर कशाला, चंद्रपूरमध्ये तुम्ही या, चंद्रपूरचा रिलायन्स स्मार्टचा मॉल पाहिला ना, तिथे सत्व म्हणून एक प्रॉडक्ट आहे, म्हणजे ऑर्गॅनिकचे. तर त्या ऑर्गॅनिकचे जे प्रॉडक्ट्स असतात, समजा 100 रुपये किलो जर इकडे तुरीची डाळ असेल तर ते 150 रुपये, 170 रुपये, 210 पासून विकतात. फक्त त्याच्यावर कंपल्सरी लोगो असतो, PGS इंडियाचा लोगो असतो किंवा NPKचा लोगो.